व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगाचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, congress पुरती पागल झालेली आहे. सत्तेमुळे, सत्ता गेल्यामुळे 2014 पासूनच अनेकांना अशी शंका येत आहे की डीप स्टेटच्या मदतीने देशामध्ये अराजक घडवण्यासाठी congress काम करत आहे का? Rahul Gandhi चायनाला जातात, चायनासोबत MOU sign करतात. हे कधीही कुठल्याही वेळी कुठल्याही दिवशी भारतातून बाहेर निघून जातात, मात्र कोणत्या कामासाठी चाललेले आहे हे अजिबातच सांगत नाही. आत्ताच मध्यंतरी ते बहरीनला जाऊन आले, कशासाठी माहीत नाही. अमेरिकेला जातात, कोणाकोणाच्या भेटी घेतात कळत नाही. जॉर्ज सोरोसकडून यांना फंडिंग होते हे जवळपास उघड झालेलं आहे. आता काँग्रेसचा आणखी एक फालतूपणा समोर आलेला आहे. गेल्या काही महिन्यांपासून वोट चोरी वोट चोरी अशी आरडाओरड congress करत आहे. Rahul Gandhi प्रामुख्याने त्यावर खूप जोर देत आहे. मात्र खरे चोट्टे कोण आहे हे आता देशाला कळायला लागलेलं आहे. प्राईम मिनिस्टर म्युझियममध्ये नेहरूंपासूनचे काही कागदपत्र, नेहरूंचे काही पत्र, काही डॉक्युमेंट्स, महत्वाचे डॉक्युमेंट्स जे देशाच्या गोपनीयतेशी निगडीत आहे, हिस्ट्रीशी निगडीत आहे, यातून अनेक धक्कादायक खुलासे सुद्धा होतात. नेहरूंनी एडविनाला लिहिलेली पत्र ही त्या डॉक्युमेंट्समध्ये सामील आहे. असे गोपनीय डॉक्युमेंट्स असलेले 51 बॉक्स Sonia Gandhi prime minister म्युझियममधून उचलून घेऊन गेल्या आणि आपल्या 10 जनपथ या घरी ठेवले. आता हे सगळे डॉक्युमेंट्स परत घेण्यासाठी narendra modi सरकारनं पावलं उचलायला सुरुवात केली आणि काँग्रेसचा परत एकदा थयथयाट सुरू झालेला आहे. त्याचं कारण आहे, जेव्हा हे डॉक्युमेंट्स बाहेर येतील ना मित्रांनो, तेव्हा अनेक धक्कादायक खुलासे होतील आणि यातून नेहरू गांधी घराणं यांनी आपला देश कसा बर्बाद करून ठेवला होता हे प्रखरपणे समोर येणार आहे. आणि म्हणूनच काँग्रेसचा थयथयाट आणखी वाढलेला आहे. काँग्रेसचा एक स्वयंघोषित राष्ट्रीय प्रवक्ता आहे ज्याचं नाव आहे आलोक शर्मा. चित्रा त्रिपाठी नावाच्या एक पत्रकार आहेत, त्यांनी आपल्या एका चर्चासत्रादरम्यान या आलोक शर्माला बोलवलं होतं आणि ह्या आलोक शर्माने तिथे narendra modi यांच्यावर अत्यंत घाणेरड्या शब्दांमध्ये पातळी सोडून टीका करायला सुरुवात केली, आरडाओरड करायला सुरुवात केली आणि चित्रा त्रिपाठी यांनी त्या चर्चासत्रातूनच आलोक शर्माला हाकलून लावलं. हा आलोक शर्मा एकदा नगरसेवक म्हणून निवडणुकीला उभा होता, मात्र तो पडला. म्हणजे ज्याची नगरसेवक म्हणून निवडून यायची सुद्धा लायकी नाही अशी व्यक्ती पंतप्रधानांवर अश्लील घाणेरड्या भाषेमध्ये, असभ्य भाषेमध्ये टीका करते. हे काँग्रेसचे संस्कार. या आलोक शर्माचं म्हणणं असं आहे की ज्याप्रमाणे श्रीलंकेमध्ये लोक राष्ट्रपती भवनामध्ये घुसले तिथल्या, ज्याप्रमाणे बांगलादेशमध्ये शेख हसीना यांना पळून जावं लागलं, त्याचप्रमाणे आता भारताचे नागरिक देखील संसदेवर आणि राष्ट्रपती भवनवर चाल करून जातील, घुसतील आणि राष्ट्रपती भवन, संसद ताब्यात घेतील. यासाठीच हे काँग्रेसचे हे असले आलोक शर्मा सारखे लोक काम करतायत. मात्र यांना हे माहीत नाहीये की या देशामध्ये अराजक पसरवणारे congress सारखे कितीही जरी असले तरी देशभक्तांची संख्या त्यापेक्षा कैक पटीने जास्त आहेत. त्यामुळे काँग्रेसला जर असं वाटत असेल की लोक श्रीलंका आणि बांगलादेश प्रमाणे आपल्या देशाच्या संसदेवर सुद्धा चालून जातील, तर हे यांचं दिवा स्वप्न आहे, जे कधीही पूर्ण होणं शक्य नाही. आता राहिला मुद्दा चोरीचा, वोट चोरीचा, तर काँग्रेसनेच वोट चोरी केलेली आहे. भारतीय जनता पक्षाचे IT सेलचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहे अमित मालवीय यांनी एक डॉक्युमेंट प्रेझेंट केलं, ट्विट केलं होतं. त्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की सोनिया गांधी यांचं वोटर ID card 1980 मध्ये बनवलं होतं. नीट लक्ष देऊन ऐका, 1980 मध्ये सोनिया गांधी यांचं नाव मतदार यादीमध्ये घालण्यात आलं, जेव्हा की त्या आपल्या देशाच्या त्यावेळी नागरिकच नव्हत्या. सोनिया गांधी यांना भारतीय असल्याचं नागरिकत्व हे 1983 नंतर मिळालेलं आहे. मग जर 83 नंतर यांना नागरिकत्व बहाल करण्यात आलं, 80ला ह्या मतदार यादीमध्ये यांचं नाव कसं काय? म्हणजे वोट चोरी जो प्रकार आहे हा आधीपासून काँग्रेसच करत आलेली आहे. अजून एक वोट चोरीचं उदाहरण घ्या ना तुम्ही. पंडित नेहरू, ते गुलाबी चाचा, यांना एक मत पडलं होतं आणि सरदार वल्लभभाई पटेल यांना 14 मतं पडलेली होती, तरी सुद्धा महात्मा गांधींनी पटेलांना डावलून नेहरूंनाच पुढे केलं. ही वोट चोरी नव्हती? म्हणजे महात्मा गांधींच्या काळापासून हे चोरी करत आलेले आहेत आणि इतरांवर आरोप लावतायत, निवडणूक आयोगावर, नरेंद्र मोदीवर, भाजपवर की मतांची चोरी झाली आहे वगैरे वगैरे वगैरे.
याच प्रकरणामधून आता rahul gandhi घेरले जाणार आहेत, कारण आता त्यांना पुराव्यानिशी शपथपत्र द्यायचं आहे. 7 दिवसांची त्यांना तशी मुदत देण्यात आलेली आहे आणि आता rahul gandhi यांना अटक देखील होऊ शकते. त्याचं कारण असं आहे की ह्यांनी जे बेताल आणि बिनबुडाचे आरोप निवडणूक आयोगावर, भारतीय जनता पक्षावर आणि नरेंद्र मोदींवर केलेले आहेत, याच्या विरोधामध्ये यांच्यावर अनेक ठिकाणाहून याचिका दाखल होत आहेत आणि त्याचे खटले देखील आता सुरू होणार आहेत. मग rahul gandhi काय करणार? मग rahul gandhi पुन्हा बोंब मारायला मोकळे, बघा बघा सुडाचं राजकारण चालू आहे म्हणून. मुळात हे सुडाचं राजकारण अजिबातच नाहीये मित्रांनो. rahul gandhi ज्याप्रमाणे थयथयाट करत आहेत तो त्यांचा थयथया त्यांच्या अंगलट येत आहे. वयाच्या 55व्या वर्षी देखील म्हणावं तसं यश या माणसाला अजिबातच लाभलेलं नाहीये. त्याचं हे सगळं फ्रस्ट्रेशन बाहेर येतंय. ते 51 बॉक्स ज्यामध्ये भारताचे महत्वाचे डॉक्युमेंट्स आहेत, ज्याला सोनिया गांधी असं म्हणतात की हे खाजगी आहेत म्हणून. खाजगी कसे काय असू शकतात ते? अल्बर्ट आईन्स्टाईनचं पत्र आहे त्याच्यामध्ये, ते खाजगी कसं काय असू शकतं? नेहरूंनी आतापर्यंत विजयालक्ष्मी पंडित यांना काय पत्रव्यवहार केलेला आहे, ॲडविनाला काय लिहिलेलं आहे, अशा सगळ्या गोष्टींचे ते डॉक्युमेंट्स आहेत. ते आता काँग्रेसला परत द्यावे लागणार आहे. म्हणजेच 10 जनपथवरून ते परत येतील PM म्युझियममध्ये आणि मग अनेक खुलासे होतीलच ना. बघूया यांनी काय काय चोऱ्या करून ठेवलेल्या आहेत, त्या हळूहळू समोर येतीलच. जसं जसं आम्हाला कळेल तसं तसं आम्ही तुम्हाला ते कळवत राहू. मात्र तूर्तास congress पुरती पागल झालेली आहे, वेडीपिशी झालेली आहे, हे सत्य कोणीही नाकारू शकत नाही. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे आवाहन करत आहोत की आपल्याला अनेक गरजूंसाठी मदत करायची आहे, ज्यामध्ये काही कॅन्सर पेशंट्स आहेत, काही विद्यार्थी आहेत, काही वृद्ध आहे, गोसेवा सुद्धा तितकीच महत्वाची आहे. या सगळ्या सत्कर्मांमध्ये तुम्ही सुद्धा सहभाग नोंदवा. तुमच्याच्याने जे काही शक्य आहे ते अवश्य करा. G Pay, phone पे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे. तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय नक्की द्या. त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपवर नक्की कळवा, म्हणजे आपल्याला त्याची पावती बनवून त्याचा रेकॉर्ड मेंटेन ठेवता येईल.
आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स अशाच पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.